केवढा लोळा आलाय. ह्या लोळ्याला काही औषध नाही का हो?
अगं जगात सगळ्याला औषध आहे.
बरं ऐका ना, मी काय म्हणते, आपल्या लग्नाला 4 वर्ष झाली आता, अजून मूलबाळ नाही. सगळे उपचार करून झाले आणि डॉक्टर पण बोललेच की मी कधीच आई होऊ शकत नाही म्हणून. मग तुम्ही दुसरं लग्न का करत नाही हो?
अगं पोरं बाळ झाली नाही म्हणजे लगेच दुसरं लग्न करायचं का? आता तंत्रज्ञान एवढं पुढं गेले. तसं एक ऑप्शन सांगितलं ना डॉक्टरांनी, ते IVF का काय आले, ते एकदा ट्राय करून बघू.
हा पण ते पण जमून नाही आलं म्हणजे?
मग राहील. अगं ज्यांना पोरं बाळ नाही ते काय लगेच दुसरी लग्न करतात का? आणि ज्यांना आहेत ते बघतात का आई बापाला? तू बी ना नको त्या गोष्टीचा लय विचार करते बघ.
तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का हो? नाहीतर मग मी निघून जाईल बरं.
तो तर मोठं कौतुकच आहे बा. अगं त्या लग्नाला जेवढा खर्च येईल ना दुसऱ्या, तेवढं आपले उपचार होऊन पोरं होतील दोन चार.
तुम्हाला म्हणतेय ना मी, तुम्ही दुसरं लग्न करा, मी नाही बोलणार तुमच्याशी.
अय गायबानी, अगं ऐक, 2 दिवस झाली आपल्या लग्नाला, रुळतंय की नाही मन?
हो, रुळतंय हळूहळू.
चांगली भांडी घासा आणि जरा गप्पा बिप्पा मारा, का फक्त माझ्या पुढेच एकत्र काम करत बसल्यात दोघी? काय स्नेहा?
अंग जरा फणफणतंय, बाकी काही नाही.
मग तू कशाला घासते भांडी? घासल ना पूजा, तू चल बाहेर.
अहो नको, घासतो आम्ही दोघे मिळून.
बर. स्नेहा, अगं काय झालंय? गेल्या 2 दिवसापासून तुझ्या चेहऱ्यावरचा रंगच उडालाय, उदास उदास वाटतेस.
मी तुम्हाला दुसरं लग्न करा म्हटलं होतं, कुणाला पळवून आणा असं म्हटलं नव्हतं.
पूजा ये बस. स्नेहा, मी कोणाला पळून नाही आणला. पूजा ही माझी लहानपणीची मैत्रीण आहे आणि आम्ही फक्त एक नाटक केलं होतं. पूजा, मला माहिती आहे तू गेली 2 वर्षे तुझ्या नवऱ्यापासून विभक्त राहतेस आणि आता माझाही संसार अडचणीत सापडलाय.
का रे, काय झालं?
अगं माझ्या बायकोला आणि मला काही मुलबाळ होत नाही. डॉक्टरांनी सल्ला दिलाय की IVF तंत्रज्ञानानं आम्हाला मुलं होऊ शकतात.
पण ती मानायला तयार नाही. तिला वाटतं ते सक्सेस झालं नाही तर. त्याच्यावरती मी तिला पर्यायी सुचवला, आपण एखादं मूलबाळ दत्तक घेऊ. पण ती म्हणते दुसऱ्यांची मुलं आपण का सांभाळायची. आता तिचे हे विचार कसे बदलायचे मला कळत नाही. ती तर माझ्या हात धुवून मागं लागली, दुसरं लग्न कर, दुसरं लग्न कर.
मग आता काय ठरवलंयस तू?
माझं मन तयार होत नाही. माझं तिच्यावर जीवापाड प्रेम आहे का, आणि मला टिकवायचं आहे शेवटपर्यंत. मला एक कल्पना सुचली म्हणून तुझ्याकडं मदतीचा हात मागायला आलोय.
कसली कल्पना?
मला वाटतं की आपण लग्नाचं नाटक करावं एक 2-4 दिवस.
आपण?
सॉरी, हे जरा चुकीचं आहे, पण तू माझी जिवलग मैत्रीण आहे म्हणून मी तुझ्याकडे मदतीचा हात मागायला आलोय.
बरं ठीक आहे, चालेल. तू माझा लहानपणीचा मित्र आहेस म्हणून मी तुझी मदत करायला तयार आहे. तू अजिबात टेन्शन घेऊ नको.
Thank you पूजा. मी उद्या सकाळी तुला घ्यायला येईल.
हो
आपण पळून लग्न केलंय असं तिला भासवायचं.
चालेल.
चल येऊ मग.
हो.
Thank you. बघितलं, साध्या एका भाकरीचे 2 तुकडे झाले तरी आपलं पोट भरत नाही, आणि दोघीत एक नवरा कसं सहन करणार होती तू? म्हणून देव ठेवील तसं राहायचं, जे पदरात पडेल ते आपलं मानायचं. पूजा, तू या नाटकामध्ये मला साथ दिली म्हणून माझं खरं प्रेम माझ्याकडेच राहिलं. तुझे खूप खूप आभार.
बरं चला, आता माझं काम झालंय, मी निघते. आता दोघं सुखाचा संसार करा. येते मी.
Thank you.
अगं बस. अगं वेडाबाई, माझ्याकडे अजून 4 महिने आहेत आणि हे 4 महिने मला खूप आनंदाने जगायचे, म्हणून तर मी तुला इथे बोलवून घेतले. आता तू खूप दिवस इथेच राहायचं हा. माझी तर इच्छा आहे तू कायमची इथेच राहावीस.
तू म्हणशील तितके दिवस मी इथे राहील. पण ते कायमचं काय म्हणालीस समजलं नाही.
सांगेल की, एवढी कसली घाई तुला, आत्ता तर आली आहेस. आधी चहा पिऊन घे. <laughs> योगेश, चहा घेऊन येतोयस ना?
हां आलो आलो.
बरी आहेस ना तू?
हो.
घ्या. किती घाई करता मॅडम.
घाई तर केलीच पाहिजे ना योगेश, आता खूप कमी वेळ राहिलाय माझ्याकडे. अरे बघ तरी, बघ आज आपल्याकडे कोण आले ते. <laughs> पूजा.
हाय.
विसरला नाहीस ना?
नाही,
माझ्या कॉलेजची बेस्ट फ्रेंड आहे ही.
तिला कसा विसरेल? आपल्या पहिल्या प्रेमाची चिठ्ठी हिच्याकडेच पाठवली होती मी.
एवढं बरं झालं, माझ्या डोक्यावरचा भार कमी झाला. तुम्ही दोघं एकामेकांना ऑलरेडी ओळखताय. <laughs> आणि योगेश, आजपासून पूजा आपल्याच घरी राहणार हा, कायमची.
बरं, तुम्ही दोघी गप्पा मारा, मी स्वयंपाकाचं काहीतरी पाहतो.
अहो भाऊजी, तुम्ही कशाला करताय? मी करते ना स्वयंपाक.
अगं एवढी काय घाई करतेस? उद्यापासून तुलाच बनवायचा आहे स्वयंपाक.
बरं, बसा तुम्ही गप्पा मारा.
घे.
हो घेते ना.
पूजा, तुला आज एक विचारू?
तुला जे विचारायचंय ते विचार.
खोटं नाही ना बोलणार?
नाही.
कॉलेजमध्ये असताना योगेश तुला आवडायचा ना?
हे काय चाललंय तुझं स्नेहा? अगं वेळ काय आणि तू बोलते काय? तू आधी नीट बरी हो बरं.
अगं पूजा, हीच योग्य वेळ आहे. तुलाही माहिती आहे मी आता बरी होणार नाही आहे. मला ब्लड कॅन्सर आहे आणि मला ना कोणाची सिंपती पण नको. जे सत्य आहे ना ते मी स्वीकारले. मला फक्त योगेशची काळजी वाटते ग. उरलेले 4 महिने मला खूप आनंदात जगायचे, पण माझा सगळा आनंद योगेशमध्ये अडकलाय. माझ्यानंतर त्याचं काय होईल ह्याचीच मला जास्त चिंता असते. खूप अडकलोय आम्ही एकामेकात. म्हणून
म्हणून काय?
म्हणून असं की माझ्यानंतर योगेशची काळजी तू घ्यावीस असं मला वाटतं, तेही बायको बनून.
अगं हे काय भलतं सलतं बोलतीयस? आणि तुझी ट्रीटमेंट चालू आहे ना, मग तू बरी होणार आहेस.
पूजा बस आता. माझ्यानंतर योगेशची काळजी कोणी घेणारी असेल तर ती तू आहेस. आणि माझा शब्द मोडायचा नाही आणि मला एक शब्द पण बोलायचा नाही. ठरलं आपलं.
योगेश, मला वचन दे, मी गेल्यानंतर तू पूजाशी लग्न करशील. दे मला वचन.
स्नेहा, आपलं लव्ह मॅरेज आहे आणि तुझी जागा दुसऱ्या मुलीला मी कशी देऊ शकतो सांग ना. तुझ्या आठवणींसोबत जगेल ना मी.
तुला माझ्या शेवटच्या काळात मला सुखात बघायचं नाही आहे का?
तुला सुख देण्यासाठी ना हे जग सुद्धा सोडेल मी.
योगेश, हे बघ, तू माझ्यावर खरं प्रेम करत असशील ना तर तू पूजाशी लग्न करशील, नाहीतर मी समजून जाईन तू खोटारडा आहेस म्हणून.
करतो, तू म्हणेल ते करतो, पण माझ्यावर असे आरोप करू नकोस प्लीज.
आत्ता शोभलास ना माझा खरा नवरा. आणि माझी अजून एक इच्छा आहे, मी जाण्यापूर्वी मला तुमच्या दोघांचं लग्न होताना बघायचं आहे. प्लीज. माझ्यावर जेवढा प्रेम करतोस ना तेवढंच प्रेम पूजावर सुद्धा कर. तिला कधीच अंतर देऊ नकोस. ती तुझ्यावर खूप प्रेम करते रे, खूप. मला जाऊ द्या, मला जाऊ द्या, मला काही करू नका.
घाबरू नको पोरी, मी तुला काय बी करणार नाही. लागलं नाही ना तुला? तुझ्या जवळचं कोणतरी तुझ्यापासून हरवलंय वाटतं. रडू नको. ये इकडं बसू आपण, ये उठ, चल. ये.
ये. बस. हे बघ पोरी, आता शांत हो तू आणि मला सांग, कशी काय वाट चुकली तू?
मी वाट नाही चुकली, रवी माझ्या बरोबर होता. माझ्यासाठी पाणी आणायला म्हणून गेला आणि 2-3 तास झाले आलाच नाही, म्हणून मी त्याला शोधायला निघाले.
पण ह्या गावचे तर वाटत नाही तू, मग इकडं काय करती?
आम्ही प्रेम करतो एकमेकांवर. आमच्या घरचे तयार नव्हते म्हणून रवी बोलला चल माझ्यासोबत.
आपण पळून जाऊयात ना.
रवी, मी तुला म्हणते ना, मी तुझ्या घरच्यांशी जाऊन बोलते म्हणून, त्यांना आपल्या लग्नासाठी पण विचारते. तू असं डायरेक्ट पळून जाऊ असं कसं काय बोलतोस रे?
हे बघ स्नेहा, माझ्या घरचे कसे आहेत तुला चांगलं माहिती. त्यांना जर समजलं ना आपल्या दोघांचं चालू आहे तर तुझ्यापासून मला लांब करतील ग. आणि माझा मामा तो श्रीमंत आहे, त्याने त्याच्या मुलीसोबत माझं लग्न जमवलंय. मला तिच्यासोबत नाही ग, तुझ्यासोबत संसार करायचा आहे.
अरे रवी, पण मी माझ्या घरी सगळं सांगितलं आपल्याबद्दल, ते आपल्या लग्नासाठी पण तयार झालेत. आणि तुला तर माहिती आहे ना घरची सिच्युएशन, माझ्याशिवाय त्यांना कोणीच नाहीये. हे मला बरोबर नाही वाटत रे.
हे बघ, थोड्याच दिवसांची गोष्ट आहे ग. एकदा आपलं लग्न झालं ना माझ्या घरचे सुद्धा काहीच करू शकत नाही.
नाही रवी, मला आई आणि नानांची खूप काळजी वाटते. अरे मी जरा वेळ जरी नाही दिसले ना तरी त्यांचा जीव कासावीस होतो. आणि तू तू तर काही दिवसांसाठी म्हणतोयस.
अगं आई आणि नानांकडे बघायला मी योग्याला सांगतो ना, तो त्यांना काय पाहिजे ते बघत, पण तू चल ना ग.
अरे पण
हे बघ स्नेहा, मी तुला वचन देतो, उद्या किती काही पण झालं ना, नाना आई आणि तुझी साथ मी कधीच सोडणार नाही.
ठीक आहे, मी येते संध्याकाळी. आम्ही 4 दिवस 4 गावात राहिलो आणि आज इकडे आलो.
पण तुम्हाला कसं कळालं मी एकटी आहे म्हणून?
पाण्यातनं बाहेर काढल्यावर मासा जसा तडफडतो ना, तसं आईचं लेकरू आईपासून लांब गेलं का तिचा जीव बी कासावीस होतोय बघ.
होय, माझ्या आई नानांना मी थोडा वेळ जरी दिसले नाही ना तरी अख्खी वस्ती डोक्यावर घेतात.
माणूस एकटा असला ना की आधार शोधण्यासाठी तो कावरा बावरा होऊन पळत सुटतोय बघ. मला पण तू तशीच वाटली, पण मला नाही वाटत आता तो परत येईल म्हणून.
आओ, असं का बोलताय तुम्ही?
कारण माझा पोरगा सुद्धा मला बिगारी कामासाठी या गावात घेऊन आला होता. वडापाव आणायला जातो म्हणून गेला, तो काय अजून आलाच नाही बघ.
बाबा, तुम्ही माझ्यासोबत चला आमच्या घरी चला.
जाऊ बाई, आवरा पटापट.
अगं आवरू दे ना, आजचे दिवस तर आवरती. आणि तुला माहिती आहे ना, मागच्या हळदी कुंकाला ती पाटलीन बाई हा कशी नटून आली होती, मला मार दाखवत होती.
हां
हे बघ म्हणे माझं 8 तोळ्याचं मंगळसूत्र, हे बघ म्हणे माझं हार. या बायकांना ना आज मी दाखवणारच आहे माझ्याकडे काही कमी आहे का.
नाहीतर काय?
माझ्या नवऱ्याने बी मला लई करून दिले, आपण घालत नाही ना म्हणून यांना वाटतं की आमच्याकडे काहीच नाहीये.
हम्म. म्हणून काहीच नाही.
आज बघ म्हणा, सगळ्यांचे डोळे ना असं माझ्यावरच टिकले पाहिजे. <laughs> तू पण घाल की,
मग काय? नको मला एवढंच बास. नको जास्त, सासूबाई परत ओरडतील.
तू पण ना. बरं बरं, आज सगळ्यांच्या समोर दाखवायचंय आपल्याला.
अगं झालं की नाही पोरींनो?
झालं.
अहो करतोय ना. हा झालं, सगळं झालं. एक फोटो काढू, थांबा. अरे हा
बाई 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 बाई, एवढे दागिने घातले.
छान दिसतायत ना?
घ्या जाऊ बाई तुम्ही सेल्फी.
आता सेल्फी कशाला?
गप्पा ना.
आईंचा पण घ्या.
नको नको, तुमचं तुमचं घ्या बाई, मला नको.
हा स्माइल स्माइल करा ना, या ना.
अहो घ्या ना. हं.
हसा. हा
बाई बाई बाई, काय ते एवढे दागिने घालायचे ते सेल्फी काढायच्या.
अहो आज पहिल्यांदा घातलंय मी, नाहीतर एरवी घालते का? घालू द्या ना जरा बरं.
आणि सगळ्या बाया घालतात, सगळे सेल्फी टाकतात, मग आम्ही नको का टाकायला?
हा अहो नुसतं घालायचं सोडा, Facebook वर Instagramवर सगळं काही दाखवतात. हे बघा माझं किती छान आहे मंगळसूत्र, डिझाईन बघा. आज बघा म्हणा माझ्याकडे पण काय काय.
मग काय?
चला
चला.
चला चला, आपल्याला निघालं पाहिजे.
हा.
आता तयारी करायला थोडीफार वेळ लागणारच सासूबाई.
हा, म्हणून काय दिवसभर नट्टा फिट्टा करायचं का नाही?
अहो पण आज कुठं चांगलं वाटतंय मला.
हा.
मस्त बांगड्या घातल्यात, मंगळसूत्र, हार, छान नटल्यासारखं वाटतंय.
हो. हो ना.
मग रोज रोज नाही तर आपलं तेच सारखं.
ओ मॅडम, ते किराणा मालाचं दुकान कुठे होतं?
काय हो? छोट की मोठं हो?
अहो मोठं छोटं कंताय चालन.
हा.
माझा हार, हार.
ने ने ने, खोटच आहे, ने मुर्द्या, खोटच आहे.
खोटं आहे
होय.
घालताय माड्याव काय ग, तुला अक्कल नाही का? खोटं दागिने घालून फिरती.
अगं धर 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 मेल्या.
मुकल्या
हा,
बाई. अहो
जाऊ बाई, धरा आता, ठेवूनच द्या.
सासूबाई मारून गेले मला.
अगं नशीब बघ, सोन्याचा दागिना परत मिळाला. तरी मी म्हणत असते की सारखे दागिने घालत जाऊ नका. कुठेही जायचं म्हटलं की खंडीभर दागिने घालायचे. बरं घालायचे तर घालायचे आणि सेल्फी काढायच्या आणि त्या टाकायच्या. ते काय Facebook अजून काय काय आहे त्याच्यावर. हा, माशी लोक येतात मागं मागं आणि नेतात दागिने काढून.
अहो आता बाकीच्या बायका घालतात म्हणून मी पण घातला आज. आणि मला काय माहिती ही अशी बुरटी कुत्री आपल्या मागं मागं फिरत असतील म्हणून.
मग काय?
तुम्हाला हजार वेळा मी सांगितलं ना तरी तुम्ही माझं ऐकतच नाही कधी. आता बघितलं ना स्वतःच्या डोळ्यांनी. हा, आता कळलं की नाही? आता काढशील का फोटो आणि टाकशील का?
नाही.
नाही सासूबाई.
चला आता घालू नकोस, झाकून घेते.
चालेल. झाकले कुत्रे मेले.
त्याच्याकडे बघतेच आता.
शाईला ते मोबाईल उघडला का नुसता अंबानी आणि ती राधिका. काय धंदा, एवढं मोठं लग्न केलं ना त्यांनी, 1000 कोटी खर्च करून नुसतं हॉलिवूडमधल्या बायाच नाचवलं ते बघ. अरे 5000 कोटी खर्च केलाय ते नुसतं लग्नाला.
इथं आपल्या बापाला तंबाखू खायला पैसे नाही.
<laughs> खायला आपलं कुठं घेऊन बसला बाबा तू. त्या नुसता चहा एवढा खर्च केलाय ना तेवढ्यात आपल्यासारख्याची 10,000 वेळा लग्न झाली असती.
अरे एवढ्या पैशात आहे ना आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांची कर्ज भेटली असती.
केली का गरिबासारखी गोष्ट? तो काय जग मारायला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्ज फेडील. ही बघ किम कार्दाशियन कसली भारी दिसते रे, झूम करून बघ. <laughs>
अरे हिला पण लय पैसे मोजले असते नाही का?
तिला किती बी पैसे मोजू दे रे, तू माझ्या मोबाईलमध्ये काय बघत, तो मोबाईल काढ ना, 1 लाख काय
नाही रे, हाय पण आहे ना.
ए योग्या, तेवढं मोबाईलला रिचार्ज हाणरा आपल्या, कालपासून फोनच लागण झालाय बघ.
ना ना रिचार्ज करतो पण पैसे आणले का?
आणलेत की, ये 100चा रिचार्ज टाक, 99चा, आणि रुपया राहू दे तुला चॉकलेटला.
किल्ला नाना बी लय जोक मारायला लागला. 99 रुपयात कुठं रिचार्ज येतो का नाना आता? 130 रुपये.
अरे पण गेल्या महिन्यात तर 99 रुपयाला होता ना, आता 130 झाला होय लगेच.
सांग.
अहो नाना, अंबानीच्या पोराचं लग्न होतं, एवढा खर्च केला त्यांनी, तो निघायला नको का?
लग्न त्याच्या पोराचं आणि बुरदंड आपल्याला भरायला लागतोय.
आता 30 रुपयात काय घंट्याचा भुर्दंड पडणार नाना? हा.
अरे तीस म्हणता म्हणता सगळंच मागलं की काय स्वस्त राहिले आणि आपल्यासारख्या शेतकऱ्याला काय परवडेल असं राहिलंय का? 2 एकर वावर आहे, मेहनतीला आणि मजुरीला सगळा खर्च झाला आतापर्यंत 12,000. तवा कुठं नांगरट करून रान नीट करून घेतली, त्यात बी बियाणं मागले म्हणून 1 एकर मका लावली आणि त्यात त्या मकाला बी झाली आळी. मकाला आतापर्यंत होतं का कधी आजार? तो खर्च परवडायचा नाही म्हणून 1 एकर लावली, तिला झाली आळी आणि आता त्याच्यावरचं औषध बघितलं तर ती बी महाग झाली. बी बियाणं महाग झाले, औषधं महाग झाले, सगळं महाग झाले. शेतकऱ्याचा माल सोडला ना तर सगळ्याला बाजार आहे बघ, फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
हे बघा नाना, हे सगळ्यांचं आहे ना साटलवाटा असतं. ज्या कंपनीने बिया विकायच्या ना त्याच कंपनीने आळ्या कशा होतील याची काळजी घ्यायची. त्या दुसऱ्या कंपन्या महागात औषधं विकणार आणि सगळं पैसे त्या राजकारण्यांना नेऊन देणार आणि त्याच कंपनीवर परत कारवाई करणार. कसं आहे माहिती आहे का नाना, या सगळ्यामध्ये ना आपल्यासारखा गरीब शेतकरी भरडला जातोय.
अरे ते बी खरं आहे मला. अरे शेतात आहे ना औषध माराय गेलं का पिकावर की ते औषध मारावा का प्यावा ते सुद्धा कळत नाही बघ.
नाना, अहो या लोकशाहीनं व्यवस्थाच तशी केलेली आहे. गरिबांनी कसं गरीब व्हायचं, श्रीमंतांना कसं श्रीमंत व्हायचं. आपलं काय, आपण फक्त मतदान करायचं, वागायचं मात्र त्यांच्या म्हणण्याप्रमाणे.
तसं नाही. अरे तुमच्या तरुण पोरांच्या हातात तरी अजून काहीतरी आहे, तुम्ही प्रयत्न करा. तुम्हीच आता या राजकारण्यांना आणि पुढाऱ्यांना धडा शिकवा. काही करा पोरा हो, पण शेतकरी वाचवा.
रवे, तू तो ऑनलाईन शेळीपालनाचा कोर्स जॉईन केला होता ना?
केला होता, पण 2-3 दिवस झाले तोही बंद आहे.
रिचार्ज संपला ना? अरे केलाय तुला पण रिचार्ज. तू कोर्स पूर्ण कर, शेळ्या घ्यायला मी मदत करतो. आधी आपला शेतकरी वाचू आणि येणाऱ्या काळात आहे ना राजकारण्यांच्या मुसक्या कशा आवळायच्या ना हे आपला शेतकरीच दाखवून देईल. आपला शेतकरी जगलाच पाहिजे. जय जवान.
जय किसान.